आहोत स्वामींचा तारक मंत्र पाच वेळेला बोलणार आहोत आणि स्वामींची आरती करणार आहोत चला तर आजच्या या संध्यावंदनला सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ श्री, श्री, श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामि समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे आता आपण श्री गुरुदेव दत्तांचा एकमाळ जप करणार आहोत गुरुदेव दत्तांचा जप हा घरामध्ये रोज करावा कारण याच्यामुळे नकारात्मक शक्ती जी आहे घरातून बाहेर जाण्यास खूप मदत होते म्हणून गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जाप एक माळ आपण घरामध्ये रोज केलीच पाहिजे चला तर आजच्या या माळेला सुरुवात करूया तुम्ही सुद्धा माझ्या बरोबर बोलत राहा म्हणजे तुमचं सुद्धा एक माळ जप होऊन जाईल श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದೇವ ಶ್ರೀ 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 ಗುರುದೇವದತ್ತೀ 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 ಗುರುದೇವದತ್ತ シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタ シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。 スリーグルデイはダット。スリーグルデイワダット。スリーグルデイはダット。スリーグルデイはダット。スリーグルデイはダット。スリーグルデイはダット。スリーグルデイはダット。スリーグルデイはダット。スリーグルデイはダット。スリーグルデイはダット。スリーグルデイはダット。スリーグルデイスリーグルデイはだっ シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。シリグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタウ。リグルデイワダッタ スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダッド。スリグルデイワダダッド。スリグルデイワダダッド。 スリーグルデーはだっと、ね、スリーグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、スリグルデーはだっと、ススリグルデーはだっと、ス スリーゴルデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。スリーゴルデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。スリールデイワダッド。 श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महाराज की जय आपण स्वामींची एक माळ जप केलेली आहे आणि श्री गुरुदेव दत्तांचा एक माळ जप झालेला आहे आणि आता स्वामींचा तारक मंत्र आपण पाच वेळेला बोलणार आहोत आपल्या चॅनलवरती रोज नित्यसेवा सुरू असते आता पाच वेळेला आपण तारक मंत्र बोलणार आहोत निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी रे अतर्क्य अवधूत हे स्मरण अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे तिथे भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना नेई त्याला परलो कि ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जबळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त किती दादीला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्यानार्थ तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाटी शिरे वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय नेई ना ना त्याला, विना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्याना तीर्थ या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मना प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतरक्या वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना, काल ना नी त्याला परलो की ही ना भीती तयाला उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त किती दादीला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील लसात विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय। आज्ञे विना काळ ना नेई त्याला परलोकिही ना भीती तयाला उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जग खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानार्द तीर्थ स्वामी पंच प्राणामृतात मृतात हे तीर्थ घेई आठवीरे प्रचीती, न सोडी कदा स्वामी घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी अतर्क्या वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय सोय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय आज्ञे विना काळ नाने पडलो कि ना भीती तयाला उगाची भीतोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दादीला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमननाम ध्यानार्थी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी दे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील ल स्वामी स्वामींचा पाच वेळेला आपण तारक मंत्र बोललेलो आहोत आणि आता आपण स्वामींची सद्गुरूंची प्रार्थना करणार आहोत सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उखलुनी मनीचे हितगुज सारे बना दाऊ निषिदिनि श्रमसि मम हितार्थतु किति तुज शिनदेवो हृदये वससि परिणच दिससि कैसे तुज पाहु सद्गुरुनाथा हात जोडितो अन्त नको पहु उकुलुनि मनी चे हितगुज सारे दाऊ। उत्तीर्ण हवे तुज उपकारा जरी तनु तुज बाहू बोधुनिदाविसि इह परनश्वर मणि उटला बाऊ सद्गुरुनाथा हात जोडितो अन्तनको पाहु हित गुज सारे वद कवना दाऊ। कोन कुठी लमी, कवन कार्य मम जनिकै सारा करी मज निर्भय निचल सम सकला पाहू सद्गुरुनाथा हात जोडी तो अंत नको पाहू उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ अजान हत बल भ्रमित તળમળ કશી સાહુ નિરસુનિ માયા દાવી અનુભવ પ્રચિતિ નકો પાહુ નાથા હાથ જોડિતો અંત નકોહુ ઉકુલની મની હિતગુજ સારે વદ કવ દાઉ श्री स्वामी समर्थ सर्वांना सद्गुरूंची प्रार्थना केलेली आहे आपण आणि आता स्वामींची आरती करणार आहोत चला तर स्वामींची आणि दत्तात्रयांची आरती झाली की आपलं लाईवितच थांबवणार आहोत <laughs> जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवू निया माथा छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी भक्त भक्तवत्सल खरा तू एक हो चरण आलो तुमच्या समर्था आरती ओवाळू चरणी ठेवू निया माथा त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार त्याची काय वर्णू लीला पामर शेषाधिक शिनले न लगे त्या पार जेथे जडमुड कसा करू मी विस्तार जय देव, देव, श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवू निया देवा देवा, तू स्वामी निर्जर मुनिजन ध्याती भावे तबपाया तुजसी अर्पण केली आपुली ही काया शरणागतता तारी तू स्वामी राया जय देव जयदेव जय श्री स्वामी समर्था આરતી ઓવ્વા ચરણી ઠેવુ નિયા માથા લીલા કરુણી જડમુડ ઉદ્ધારી કીર્તિ આયકુની કાની ચરણી મોટા મજ હે અનુભવ લે તુજા સૂતા નલગે ચરણા વેગળે જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવુ ચરણી ઠેવ નિયા માથા जयदेव जयदेव जय दत्ता अवधुता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता तुमचे दर्शन होता जाती हि पापे स्पर्शन मात्रे विलया जाती चरणी ठेवणी मन समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही या परिते जय देव जयदेव जय दत्ता अवधुता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता सुगंध केशर भाळी टोपी टीळा कर्णी कुंडल शोभती वृक्ष जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता मानव रूपी काया दिससी अक्कल अक्कलकोटी केला यतीवे शेवास पूर्ण ब्रह्म तोची अवतरला भक्तांस विपरीत हा भास जय देव जय देव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता निर्गुण निर्विकार विश्व व्यापक स्थिरचर व्यापुनी अवघा उरलासी एक रूपे धारीसी करणे माईक तुमचे गुणवर्णिता थकले जय श्री देव, देव, दत्ता अवधुता हो स्वामी अगम्य लीला स्वामी सत्ता घडता अनेक जन्म सकृत हे गाठी त्याची ही फलप्राप्ती सद्गुरूंच्या भेटी सुवर्ण ताटी भरली अमृत रसवाटी शरणागत दासावरी करी कृपादृष्टी जय देव जय देव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे स्वामींचा तारक मंत्र पाच वेळेला बोललेलो आहोत सद्गुरूंची प्रार्थना झालेली आहे आणि आता स्वामींची आणि दत्तात्रयांची आरती केलेली आहे आजचं हे संध्यावंदन आपण इथेच थांबवणार त्या अगोदर आपण कमेंट बघूयात दुर्वाताई श्री स्वामी समर्थ नताली मेहत्रे ताई श्री स्वामी समर्थ वंदना ताई श्री स्वामी समर्थ संजय दत्ता श्री स्वामी समर्थ सिंधु ताई श्री स्वामी समर्थ श्रुती ताई श्री स्वामी समर्थ सुमन ताई श्री स्वामी समर्थ दीक्षा ताई श्री स्वामी समर्थ दुर्गाताई श्री स्वामी समर्थ सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि लाईव्ह मध्ये सहभागी आहेत त्या सर्वांना श्री स्वामी समर्थ व्हिडिओला एक लाईक नक्की करा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर आजचं हे संध्यावंदन आपण इथेच थांबवत आहोत उद्या सकाळी परत नऊ वाजता नित्य सेवा घेऊन येणार आहोत आपल्या हो। चॅनलवरती सकाळी नऊ वाजता आणि संध्याकाळी सात वाजता आपल्या चॅनलवरती नित्यसेवा सुरू असते सुनीता ताई श्री स्वामी समर्थ चला तर आज हे संध्यावंदना आपण इथेच थांबवत आहोत श्री स्वामी समर्थ सर्वांना